तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
तर आपण अर्क काढायला चालू केले. ही अशी गॅसला वर सिलिकॉनची नळी टाकलेली आहे आणि ही अशी गॅसला नाही, कुकरला लावली. अगं तू समजून घ्यायचं का, मी सांगतोय ना. ही अशी ही लावली, पाण्यात आली ही. इथं गार होत आहेत, ही वाफ सगळी थंड होते. थंड झाली की त्याचं पाण्यात रूपांतर होतं आणि परत ही पडतं इथं. अजून तर काय चालू झालेलं नाही, मी तुम्हाला दाखवतो. आपण कोरफडीचं असं गर काढलेलं आहे. तर कोरफडीचं तुम्हाला मी फायदा थोडक्यात सांगतो. कोरफड जी आहे ना, ही कोरफड वात, पित्त, कफ तिन्ही दोषावर चांगलं काम करते. फक्त जर कफ असेल तर ती कफाला बाहेर काढते, असं बाहेर फेकून देते, म्हणजे त्याचा ते गुणधर्म आहे. आणि वात शांत करते, पित्तसुद्धा तुमचं कमी येतं. आता ही सगळ्यात विशेष अशी कोरफड काय, कारण की वातीच्या माणसाला लय चांगले, कारण की काय काय म्हणजे वात ही असं आहे की वातीसाठी जेवढे जेवढे औषधी लागतात का, ह्या सगळ्या उष्ण प्रकृतीच्या आहेत त्या. आणि ह्या उष्ण प्रकृतीच्या असल्यामुळं वातीची औषधं खाल्ली तुम्ही की तुमचं पित्त वाढतं. पण कोरफडच ही एवढी एकटी एकच वनस्पती अशी आहे की तुमची वात पण कमी करते आणि तुमचं पित्त वाढवत नाही, पित्त पण कमी करते. तर त्याच्यामुळं ही कोरफडीचा मी म्हणलं सुरुवातीला अर्क काढावा. तर ही अर्क थोडा थोडा म्हणजे एक तुम्ही 20-20 ml जरी घेतला ना तरीसुद्धा तुम्हाला चांगला. पण एवढा कुटाणा करण्यापेक्षा तुम्ही सरळ कोरफडीचा गर काढायचा असा पांढरा शुभ्र. आणि पांढरा शुभ्र गर ही अजिबात कडू लागत नाही बरं का. त्याच्या ती जी वरचं जी पानं आहेत का, ही पान, ह्या पानाचा जी चीक पिवळा पिवळा पडतो का, ती लय कडवट असतो. त्याच्यामुळं तुम्ही काय करायचं, त्याचा फक्त गर काढायचा, ते अजिबात कडू लागत नाही, अजिबात कडू लागत नाही. आणि ती घ्यायचं तुम्हाला. तर तुमची वात, ज्यांना गुडघेदुखीचा त्रास आहे, वातीचा त्रास आहे, त्याच्यासाठी एक नंबर काम करतं. आणि ही थंड आहे, म्हणजे उन्हाळ्यातसुद्धा घ्यायला तुम्हाला लय चांगलं आहे. ही तुम्हाला उष्णता वाढवणार नाही, हे तुमचं पित्तसुद्धा कमी करणार. एवढी चांगली वनस्पती आहे कोरफड. तर आता हे एवढं पाणी साठलं ह्याच्यात, थोडं थोडं पाणी येऊन पाणी हे असं बघा थेंब तुम्हाला दिसेल आणि ते अचानकच पडतंय, जसं येईल हे बघा असं पडतंय पाणी. तर एवढं तयार झालं आहे, हळूहळू हळू चालू आहे प्रोसेस. तयार झालं जेल आपलं. हां, कोरफडीचा अर्क म्हणायचा याला. एवढं तयार झालं आहे, म्हणजे अर्धा लिटर आहे. ही 1 लिटरचा तांब्या आहे, ही अर्ध्याच्या वर भरला आहे जवळजवळ.
गायींना पाणी पाजायला न्यायला लागलोय आपण आता. चला, दावा अडकलं हिच्या पायात, इकडनं काढ पाय बाजूला. हां, अंगत असं प्या शांत पाणी आता. आणि सावलीला बांधतो तुम्हाला. आणि माझं माझं काम चालू आहे तेवढं आता त्याच्यापाशी बसावं लागतं. आता ही वेळ चुकीची आहे बरं का. संध्याकाळच्या टायमाला जर घेतलं असतं ना वातावरण थंड होतं आणि वाफाचं पाण्यात रूपांतर व्हायला पटकन होतं लगेच. आता कसं ऊन आहे, टेम्परेचर आहे, पाणी लगेच गरम होतं, मग ती वाफ वाया जाते. वाफ वाया जाऊन उपयोग नाही ह्याच्यात. आता ही अर्क एक एक चमचा दोन दोन चमचा जरी घेतलं ना तरी त्याचा गुणधर्म दाखवणार. वात, पित्त, कफ तिन्ही दोषावर हे चांगलं काम करतं. तर आपलं आता डाळ उपनाय चालू आहे, तिच्याकडे डाळ उपनायचं काम आहे. काय फरक पडलो का रे? डाळी चांगली होते ना? एक नंबर डाळ व्हायला लागली आपली.
डाळ भारी होती या.
होते ना?
पीठ जास्त निघत नाही आता.
हां, काय नाही होते चांगलं. आणि आम्ही निघालो आता पाणी आणायला, कारण ऑर्डर अजून यायला लागले ते, त्याच्यामुळं पाणी अजून आणावं लागलं. अजून आपल्याला जवळजवळ 60-65 किलो किती किती जरा
अजून एक ठिका भिजू घालावं लागल.
एक ठिका म्हणजे 65 किलोचं ठिका आहे, तेवढं भिजू घालू आणि पुढच्या पुढं बघू. जायचं मग. काढा गाडी, चावी आणली का गाडीची? काढ बाजूला गाडी. आणि ती ड्रम आपलं बारकं, ते दुसरं. बरं आणतो आणतो. काय करते?
गहू चाळते र.
नीट करून घेते का?
हा.
बरं झालं का नीट?
हो, आता किती तरी एक पोतं झालं.
बरं, तात्या कुठे गेला?
गेलं बाहेर.
ती गाडी कोणाची लावली का बाहेर?
संतूची.
हां हां हां, बरं बरं.
दुकानदार संतू.
पाणी घे बाबू एकदा प्यायला आपल्याला. गहू आहे बरं का मागणी? किती विकायचा गहू?
नाही बाई, लय नाही, किती थोडा झालाय आपल्याला, 1-1.5 क्विंटल विकावा म्हणलं.
एखादा क्विंटल का?
हा.
एक क्विंटल गहू फक्त विकायचा आहे. कोणाला पाहिजे त्यांनी कळवा, ते बी लवकर, नाही तर मग तुम्ही उशिरा बुकिंग होऊन जाईल.
वर्षभर आपल्याला लागतं पुढच्या वर्षी आणि.
गहू बघू बरं मला कसं आहे ते. हा थोडा दे की, थोडा दे, थोडा, बस बस बस. चांगला घ्या गहू.
हम्म.
हा चांगला आहे गहू. चला.
काय रे?
काय नाही, जातो आता, येतो माघारी, मिरच्या घेऊन येतो. माझ्या ध्यानातच नाही मिरच्या आणायच्या.
हा, येताना मिरच्या आण.
तर आलोय पाणी भरायला, मी पाणी भरायचे. आणि आमच्या गावातले कवी नारायण सुमन पाण्यासाठी आले तिथं.
सगळ्यांना पाण्याची गरज आहे. पाणी शुद्ध राहिलंच नाही का हो प्यायला?
नाही, पाणी घेऊन काय, पाणी आहे ते सगळं.
शुद्ध पाणी आमच्या गावात.
आता मी गावून आलो की पहिले पाण्याला आलो.
हां, पाणी
पुण्याहून आलो मी. हा, पाणी
पुण्याला गेलते काय?
हा, पुण्याला गेलो होतो. आमचे बंधुराज गेले ना 2 नंबरचे.
काय बोलता?
हा, मग त्यांची परवा दिवशी उदक शांती झाली.
हां हां हां, बरं बरं बरं.
पाहुणे रावळी गेलो आलो मी.
असं झाली उपनून?
नाही, चालू आहे.
मग चालू आहे.
लगेच होत आहे का?
त्याला काय झालं ग? लय उशीर नाही लागत ह्याला बी नेमका. बापू, आजीने मिरच्या सांगितल्या तर थोड्या मिरच्या तोडतावर. एक बारकी कॅरी बॅग घेतो का? कॅरी बॅग घे की बारकी बारकी कॅरी बॅग टाक. झालं.
तो तिथं टोपले त्याला तोडून आणलं का?
डाळ, डाळीवर अशी थोडी थोडी साल येते बरं का, साल राहते डाळीवर. कारण हां, पण तशी ही साल तर शरीरासाठी लय चांगली आहे.
एखादी एखादी राहते. कोण खातंय?
हां,
कोण खातंय?
खायला चालू केलं पाहिजे. त्याच्यामध्ये सदर जीवनसत्व असतं सगळं.
वाऱ्यानं जायच नाही आता, वारच कमी झालंय.
कमी झालं. तू कूलर एकीकडं आहे, ही इकडं करते, इकडं इतक्या लांब कूलरची हवा इकडं आहे.
तिथे इथं तिथं उपनत होती.
तोडल्या का मिरच्या? मिरच्या तोडल्या, मिरच्या भरू. ए धर की. काय आणायचं का गावात ना?
काय नाही,
नाही ना होता. तुझं काय आणायचं का? तो आपण नेलतं ना रे. तूर टाकली याच्यात आता. बास होईल वाटतंय मला तर पाणी आता.
बस.
हा आहे का नाही? बास झालं, भरपूर झालं पाणी. होय का पाणी
काय एवढं ठेवायचं?
बस झालं.
आहे का नाही? का अजून होता आणावं लागेल?
नाही ना.
नाही, बस झालं.
हा बस ना, वत की तेवढं.
बस. सगळं मग आपलं पहिलं.
बरं ठेवायचं काय प्यायला ग?
ते
थोडं थोडं ठेव, थोडं ठेव.
एवढं तेवढं.
बास झालं, बास झालं. कर थोडं अजून, सकाळी आणा येईल की सकाळी. पाणी लागतंय बाबा, ते नाहीतर मग ते काय होते, अर्धी कशी राहते. बस बास झालं, बास झालं, ओके. हां बास झालं.
हम्म.
तर मंडळी तूर भिजू घातली, आता रात्रभर व्यवस्थित ती भिजणार चांगली. आणि सकाळच्याला परत तिला वाळू घालायची. वाळू घातली की चांगली वाळली की परत काय आता लगेच डाळ बनवायची. डाळ बनवायचं आता काय जरा सोपं झालं, आपल्याला दुसरीकडे जायची गरज नाही. आणि त्याच्यानंतर उपणून काढायची. तसं एक लॉट उपणून काढलेला आहे, ते पॅकिंग करायचं आहे. आता ही दुसरी ही जी आहे ही सगळं झाली डाळ ह्याची, आता दुसऱ्या ह्याची म्हणजे भिजू घातलेलीची, की मग आपण पॅकिंग करायला चालू करू. आणि हळूहळू हळू ज्यांनी ज्यांनी ऑर्डर दिलेले आहेत, पैसे पाठवून ठेवलेले आहेत, त्यांना पत्ता टाकायचं, पॅकिंग करायची आणि पाठवून द्यायचं पोस्टाने. पोस्टाने पाठवून द्यायचं. पोस्टाने कुठं पण जाते बरं का, भारतात कुठं पण जाते, काही अडचण येत नाही, सगळीकडे जाते. म्हणजे ज्यांना वाटते बाबा मला मागं एकदा बँगलोरवरनं पण फोन आला होता, बँगलोरला पण पोचते, दिल्लीला पाठवलं, अजून म्हणलं तर त्या ह्याला एक पाठवलं, काय बाहेरचे ते नाव आहे ना मला, म्हणजे बाहेर जाते, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा जाते. तर कुणाला पाहिजेल असेल तर ऑर्डर द्या. आणि आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू, परत अजून उद्या भेटू, तोपर्यंत सगळ्यांना श्री गुरुदेव दत्त.